नमस्कार, अ, मी संदीप भाऊ जाधव, राहणार रुपीनगर. आता सर्व आमच्या माता भगिनींनी, आमच्या ज्येष्ठ नागरिकांनी, व्यापाऱ्यांनी, सर्वांनी जी काही माहिती सांगितली ही सत्य आणि खरं परिस्थिती तुम्हाला मांडलेली. विकास व्हावा याला आमचा विरोध नाही, पण विकास करत असताना लोकांची घरं तोडून, लोकांना बेघर करून विकास करणं हे योग्य आहे का? आता आमच्या माता भगिनी रडल्या, तीळ तीळ करून, कष्ट करून, एक एक पैसा जमा करून त्यांनी घरं बांधली होती आणि त्या घरावरती अचानक येऊन तुम्ही सांगणार की तुमची घरं आम्ही उद्ध्वस्त करणार आहे. अख्ख्या Pimpri Chinchwadमध्ये चालू आहे, नागरिक घाबरलेले आहेत, नागरिकांची अवस्था बिथरलेली आहेत, काही नागरिकांना अटॅक आलेले आहेत. ही सगळी सत्य परिस्थिती आहे. तुमच्या पी सी बीच्या माध्यमातून आम्ही रोज व्हिडिओ पाहत असतो. पी सी बी सुद्धा आज चांगलं काम करते की जी सत्य माहिती ती लोकांना पब्लिश करते. आज लोकांची घरं उद्ध्वस्त होत असताना लोक पुढं त्यांचा विचारच करत नाहीत की का करतील, पण हा का नाही विचार करत की हे जे कोण करते, ह्याच्या मागं कोण आहे. अचानक यायचं, अचानक डीपी प्लॅन सँक्शन करायचं, आपण काही गोष्टी सांगायच्या, नवा डीपी जुना डीपी. अहो हे काम करणं काय करणार आहे सांगा? सकाळी कामाला जाणार, संध्याकाळी घरी येणार, आपल्या शाळा, मुलं, नोकरी बघणार, घराचे काय हप्ते असतील ते भरणार. त्यावेळेस नागरिकांना या गोष्टी माहीत नसतात, पण ज्यांच्यावरती आपला विश्वास असतो, जे आपले लोकप्रतिनिधी म्हणतो, आज ते लोकप्रतिनिधी कुठे आहेत? आज हजारो लोकांचा एवढा मोठा मोर्चा निघाला होता, लोकप्रतिनिधी कुठे आहे? का त्यांनी त्यांची जबाबदारी नाहीये काही? त्यांना माहित नाही का? आज सगळ्यांनी हात मोकळे केले की आम्हाला काहीच माहित नाहीये. ही सत्य परिस्थिती आहे. मग हा
तुम्ही आरक्षणाबद्दल हरकती घेतलंय,
आरक्षणामध्ये Pimpri Chinchwadमध्ये सर्वात जास्त जर हरकती असतील तर रुपीनगर प्रभाग क्रमांक बारा आणि घारजाई माता बचाव समितीच्या वतीनं सगळ्यात जास्त आज मला वाटतं मागं पोच पण आहेत, साडेतीन हजार पोच आमच्याकडे आहेत आणि उद्यापर्यंत आठ दिवस आहेत, अजून मध्ये तो आकडा साडेचार पर्यंत जाईल. पोच घेतलेले आहेत, त्याच्या हरकती घेतलेल्या आहेत, त्याच्या आम्ही रिसिव्ह सुद्धा आणलेली.
तुमची मागणी काय?
आमची मागणी अशी आहे की हा जो कामगार एरिया आहे ऑलरेडी आमच्यावरती रेड झोनची टांगती तलवार आहे. मग ह्या जर गोष्टी अजून होत नसेल, आमच्याकडे शिव रोड अजून मोकळा नाहीये, दोन शिव रोड आहेत आमच्याकडे, ते मोकळे नाहीयेत. भाजी मंडईचा रोड आहे तो मोकळा नाहीये. म्हणजे जे रोड आहेत अठरा मीटरचे ते बारा मीटर केलेत. आणि घारजाई माता मंदिरावरती हा दाट लोकवस्तीचा एरिया आहे, जो जुना डीपी आहे तिथं लोकांनी ऑलरेडी जागा सोडलेल्या आहेत, त्या लोकांना माहिती आहे तिथं डीपी पडू डीपी पडलेला आहे. आमची इच्छा नाही कुणाचं घर जावं, त्यांचं नाही आणि कुणाचंच नाही. ही आमची पहिली गोष्ट की कुणाचं घर पडून विकास नकोय. डीपी दोन्ही रद्द व्हावे आणि नवीन लोकांची घरं कुणाचं नुकसान न होता एक चांगल्या प्रकारचं डीपी सँक्शन व्हावं. विकास कामं आम्हाला आमचा अडथळा मी पहिल्यांदाच तुम्हाला सांगितलंय, ह्याची माहिती आम्ही आमदार महेशदादांना पण दिलेली आहे. महेशदादांचंही आम्हाला खूप मोठं सहकार्य आहे. असं नाही की महेशदादांचं काही सहकार्य नाही आहे, त्यांनी पण आम्हाला सांगितलंय. काल तुम्ही बघितलं असेल, त्यांनी विधिमंडळात आमदार नाही नाही आपले ते शंकर जगताप नाही, आपले इथले नवीन आमदार अमित घोडके, त्यांनी सुद्धा खूप चांगल्या पद्धतीनं विधान परिषदेमध्ये त्यांनी मुद्दा मांडला, आमदार महेशदादांनी मांडला, शंकर अण्णा जगतापांनी मांडलाय.
म्हणजे मला सांगा, लोकप्रतिनिधी निवडून कुणाच्या जीवावर येतात? नागरिकांच्या. पण नागरिकांची घरच नसतील तर तुम्ही काय विकास करणार आहे? आणि ह्याच्या मागे एक मला एक बरं का, मी सर्वांना मी सर्वांसमोर सांगतोय, ह्याच्या मागे एक षडयंत्र मला दिसतंय की डीपी प्लॅन पडत असताना आम्ही जर अभ्यास केला तर तिथं जे पुढारी आहेत त्यांची घरं वाचलीत, त्यांचे जे कार्यकर्ते आहेत त्यांची घरं वाचलीत. डीपी हा सरळ असतो, मग तुम्ही डीपी डाव्या साईडला, डीपी नाईन उजव्या साईडला आहे का? डाव्या साईडला त्यांची कार्यकर्ते राहतात म्हणून त्यांचे वाचवले आणि नागरिकांचे पाडले, हा कुठला न्याय आहे? म्हणून आम्ही घरजाई मातेच्या वतीने सगळ्यांना, प्रशासनाला, आणि आज तुम्ही इथं आलात स्वतःहून, ते पहिले मी पी सी बी न्यूजचे पण आभार व्यक्त करतो की तुम्ही आमची मागणी जनते प्रशासनापर्यंत मांडायला इथं आलात, तुमचे धन्यवाद व्यक्त करतो आणि एक न्याय नागरिकांना मिळावा एवढी एक तुम्हाला नम्र विनंती करतो.